हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 10:30 झालेत आणि आमचं चहा पाणी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आज मी फायनल घेतलेलं आहे घर आवरायला, पार बेडरूमपासून हॉलपर्यंत, आणि गॅलरी पण सगळी क्लीन करायची आज. आता मिस्टरांची तर इकडं झोप चालली आणि पिल्लू पण झोपलंय आणि तिचं पण आज फोटोशूट करायचंय न्यू इयरचं. तिनं उठल्याच्या नंतर मग तिला आंघोळ वगैरे घालते आणि मग फोटोशूट करूयात. तर पहिल्यांदा आपण घर आवरून घेऊयात सगळे. बघा सगळा पसारा झाला इथून तिथून पसारा झालाय म्हणजे केलाय मी. हे ही पाळणा पण काढून टाकायचं आज, कारण पाळण्याचं काम जे आहे ते झालेलं आहे. पिल्लू काय आता पाण्यामध्ये बसत नाही. इकडे टेबलावर पण सगळा पसारा पडलाय, सगळं क्लीन करायचंय. तर चला मग पटपट लागते मी आता कामाला. पहिल्यांदा त्या दिवशी जे मी डीमार्टचं सामान भरलं होतं ते सगळं आता भरून ठेवायला लागले, भरण्यांनी डब्यांनी वगैरे. मिस्टर तुम्ही हेल्प नाहीत करणार माझी? हा,
मला जायचं मला आता थोडा.
तुम्ही माझी हेल्प नाहीत करणार?
एक करत नाही का बाकी नाही.
कधी केला?
ठीक आहे,
आज नाहीत करू लागणार मग? हा,
करू थोडं वेळानं काय.
थोड्या वेळानं उठती मग. चला करते मी, लागते कामाला.
आता आमची चालू आहे साफसफाई. आता गॅलरी एवढी धुवून काढली मी, धुवून घासून काढली. वर पण पूर्ण जाळ्या होत्या, इकडं पण त्या जाळ्या काढल्या आणि आता धुवून घेतली गॅलरी सगळी. अजून वाळली नाही, पण म्हणलं पसारा भरपूर आहे घरात, त्यामुळं तसंच लावायला सामान आम्ही सगळ्या घरात पसारा पसारा. आणि हे मावडं आमचं मध्ये लुडबुड करायला लागले, हे आगाव गाबड. हो, तुला बोलायचं काम नाही का आम्ही?
मी करू लागला ना पप्पा काम मम्माला.
काय करायलास मावड्या तू?
बघा ती
नवड्या काय करायलास तू? ए मबड्या,
कसं कसं किती जोर लावायला लागली पोरगी उठायला.
ए करून
या या तुम्ही बी या, तुम्ही बी या, आम्हाला साफसफाई करू लागायला.
या तुम्ही बी.
बोलो गेले.
काय?
कसं बेडवत आहे आम्हाला.
हा? आम्हाला घाबरवतीस काय?
दम देते आम्हाला, दम देते.
मधी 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 नुसतं करायचंय.
बुडिया. तर आता हे ज्योती बनवायली, कांदे हे ते ठेवायला नवीन पेपर हे ठेवायचे आम्हाला. इथं पुसायला घेतलं होतं मी हे कपडा, पण अजून वाळलं नाही व्यवस्थित. ए मग बुडी, माऊ माऊ मावडे, ए उंदरा नाही तो नाही बोलत, भाव देत नाही अजिबात. ए हाकाव कापडी,
बघ तिकडे बघ, पप्पा बघ काय म्हणाले, पप्पा बघ काय म्हणाले, पप्पा बघ काय म्हणाले.
ए हाकाव कापडी, तुला बोलायचं नाही का मला? आहे का भाव तरी देते का मला? अजिबात भाव देत नाही मला.
ऐ मावडी बघ पप्पा तुझा झोका ओपन करायले. ये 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 ये, मावड्याचा झोका चालला आता, ओपन करायला लागले. बसा आता आमचं पिल्लू कुठे बसणार?
ते लोक बसत आहे का तुमच्या?
बाहेर यायला बघती त्याच्यातून. लय हाय आगाव.
आता किती 3-4 महिने झाला असेल, जास्तच बसतच नाही ती,
नाही नाही, 3-4 महिने नाही, 2-3 महिने झाले झोक्यात टाकणं बंद केलंय. गावाकडून दिवाळीपासून बंद केलंय.
बसतच नाही. बंद करायचा काय विषय आहे?
काय व्हायलंय, काय व्हायलं कानाला तुझ्या? आ कसं ते देवाचं आरती, ती अगरबत्ती लावायचं कसं विस्कटून टाकलं या पोरीनं. काढा, करा ओपन. तुझी गादी आहे ती बघ, जशाल तशी आहे आणखीन. फाडू नको हे प्लास्टिक त्याच्यावरच, फाडायचं नाही प्लास्टिक, सोड, राहू दे. मी झोपू तुझ्या गादीवर? ये मावड्याच्या गादीवर मी झोपली, ये मावड्याच्या गादीवर मी झोपली.
बघ मला तुझ्या गादीवर बघ.
पप्पा तुम्ही काय करा, ती नट नीट ठेवा बघा, ती उचलल पोरगी लय ती गप करून घालती तोंडात. पिलू कसं मम्मा काय म्हणती का तू? ऐक ऐक ऐक, नाही त्या गोष्टीकडे लक्ष तुझं. कशी बघती ओपन करायला. काय करायला ग पप्पा? पिलू पाळणा तुझा ओपन करायला ग.
घे चिमटे पप्पाला. का माझा पाळणा ओपन करायला तुम्ही? हा लागल, उठून त्याला धरून.
ए, हा कोण का बढिया पोच द्यायचं काय चांगली उघडे.
बाबडे आता चिवताई कुठे येऊन बसणार? तुझा पाळणा आता ओपन करायला की आपण. आता चिवताई कुठं बसणार येऊन?
शिवताईला घर कर म्हणा दुसरं घरामध्ये आपल्या.
कबूतर पाळण्यावर येऊन बसत होते.
धर तिला.
ऐका सरक सरक पलीकड. इकडचे ओपन करावं लागतं ना नाटक. थांबा एक मिनिट, मला घेऊ द्या तिला.
सकाळपासून दुपार झाली म्हणा.
तर आता आम्ही मधीच काम थांबवलंय. इकडची एक रूम झाडून झाली, इकडची एक रूम झाडून झाली, फक्त तो हॉल जो आहे तो झाडायचा राहिलाय. पण आम्हाला भूक लागली, 1 वाजलेत आता. सकाळपासून काहीच नव्हतं खाल्लं, चहा आणि बिस्किटच खाल्लं होतं तेवढं. म्हणून आता घेतलेलं आहे जेवायला. आणि जेवायला संध्याकाळच आहे. काल रात्री केलेली चिकनची भाजी, भात आणि भाकर. इकडे बघा आमच्या मिस्टरांनी घेतले प्लेटामध्ये आणि आमचं पिलुडं बसलं इथं.
भूक लागली, काय करायचं आता? भाकर घे.
तर चला करतो जेवण आणि नंतर वापस कामाला लागून आंघोळ वगैरे करून मग बघू पुढचं.
तिकडचं दाखव ना कसं आहे ते.
इकडच्या घरात बघा आमचा राडा केवढा आहे. फक्त झाडायचं राहिले, बाकी काहीच नाही राहिलेलं. तर आमच्या घरात आता सगळे आवरून झालेत, पसारा पण सगळं आवरून झालाय. फक्त आता भांडे राहिलेत घासायचे. पिलूला आंघोळ घालून झोपवलंय. किती वाजलेत आता? 3:30 वाजले.
आता काम झालं.
आता काम झालंय आणि आता मी करणार आहे भांडे, नंतर घासते संध्याकाळी. आणि आता तिनं उठल्याच्या नंतर तिचं फोटोशूट करायचंय न्यू इयरचं. काढलेलं बघा हार्ट केवढं मोठं काढलंय. कोणाचं आहे मिस्टर ते?
माझ.
एवढं मोठं हार्ट आहे तुमचं.
मग काय, मी मोठा आहे की.
आणि पहिलं तर
उघड्या तुझ्या मम्माला सांग मार खाईन.
हार्ट ते हार्ट
लय हसू नको.
ते हार्ट नव्हतं दिसत,
काय दिसत होतं मग?
उडालेला पक्षी दिसत होता एक. इकडून एक आणि इकडून एक मध्येच ठेवलं होतं एक बिस्किट. मिस्टर कोणत्या अँगलने ती हार्ट दिसायला बरं तुम्हाला सांगा.
आहे ते अजून झालं नाही, व्हायला लागलंय.
ओके, कसं तसं तसलं असतंय का?
मग असलंच असते आमच्याकडे.
स्वतःच आणखीन बघा मान वाकडी करून.
बघायला लागलं मी, जमलंय का नाही मला.
मी काढते ना, थांबा.
बघ बरं का, मी आता वेगळंच काहीतरी काढेल.
काय काढणार होतं वेगळंच?
मग मी करायला तर मला करू दे.
कुणी काढलं होतं का असं तर हार्ट?
एक झाला माझा. चल. हे तर काय तू तू मधीच अजून.
थांब पिलो, थांब, मला बघू दे त्यांचा हार्ट कसला आहे ते. या साईडने चपट झालेलं आहे हो ना. अरे पिल्लुड्या थांब रे.
सगळे बिस्किट मोडून टाकले.
कुणी?
तिला काढ ना बाजूला. ही जरा तिरकं झालं हार्ट.
चपट झालंय वय इकडून हार्ट तुमचं.
तिला धर ना.
अहो ती कुठे थांबायली, धरू दे म्हणायली, पकडू दे मला ती. तर एवढं मोठं हार्ट नाही काढायचं आपल्याला. हिला धरा, मी काढते. माझं बघा हार्ट कसं कसलं एकीकडून चपट का?
कसलं मस्त काढलं तुम्ही.
हं?
मला किती एक नंबर हार्ट काढलाय मी, तरी पण मला आवडलं नाही तुझ्या.
हो. बघा ना, कधी घेतलं बिस्किट? धरा हिला, मी काढते.
बिस्किटाचा पर रेंदा करून टाका. ते ठेवून दे बिस्किट खाली.
आता मी काढते हार्ट.
आणि ही काय बगळा का? हा, ही बगळा आहे. असला कसला ही हार्ट असं असतं का? विचार का डॉक्टरला कसला असतंय ते. हम्म?
डॉक्टरला कशाला
मग कसला असतं हार्ट? हार्ट तर वाटत नाही मला.
काय वाटायला?
बटाटा ठुल्यावर दिसायला लागले बटाट्याचा आकार.
सध्या माझं आलं नाही, छान आलं नाही. आता फक्त म्हणायचं की छान आलं नाही.
काय मला तर वाटत नाही हार्ट आहे म्हणून.
मग काय वाटायला?
वाटत नाही मला हार्ट आहे म्हणून. चिमकुऱ्याचं पान दिसायला.
चिमकुराचे पॅन पण हार्टच्या शेपच असतंय.
हो का?
मावड्या छान आलंय का नाही बापडे?
वॅक्थू आलंय मावड्या. कसं आलंय? वॅक्थू आलंय, वॅक्थू. आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्ही खायला आहोत. आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसं बनवलंय डिझाईन न्यू इयरचं. बघा, हे असे चॉकलेट टाकलेत आणि इकडं लिहिलंय 2025 हार्ट मध्ये. आता आमचा मबुडू बी नटलाय, नटलाय मबुडू आमचा
न्यू न्यू कपडे घातलेत म्हणावे मी.
मुबुड्या.
ये न्यू न्यू कपडे घातले मी.
इथं फुल पण आहे मुबुड्याच्या.
कोणी घातला पिलू ड्रेस? आत्याने घातलाय, मोठ्या आत्याने.
मुबुड्या,
चला मला फोटो काढू आपण. हा काय बनशरा, चल फोटो काढू आपण.
ए मुबुड्या, मुबुडे, मुबुड्या.
बघा कसं गोळा करून टाकले. 5 मिनिटं सुद्धा नीट ठेवलं नाही ह्या गाबडीनं, 5 मिनिटं सुद्धा नीट ठेवलं नाही. आणि फोटो तर 2-3च काढले तर मोजकेच, ती बी कशी बी आले तर काय म्हणा आता कशी आले बघितलं नाहीत मी तर आणखी.
मग धर ग, खाऊ उष्ट खा.
नको मला, खाल्ली मी.
धर ग, धर, लय शीट लागत आहे धर.
नको मला, मी खाल्ली.
धर ग, मला तर शीट लागत आहे धर.
नको, मी खाल्ली मग.
धर ग, स्वच्छ आहे, नाही लावाय नाही.
नको मला, नाही पाहिजे मला.
लावाय नाही का मम्मा? धर.
नको आहे मला पण.
धर ग, खा.
नको.
मम्मा खा ग, नाही लावाय, लावाय नाही.
मला नाही पाहिजे.
धर ग, धर.
मी खाल्लंय, खाल्लंय मी.
धर ग.
खाणारडी.
बुड्या, हे बुड्या, बघ आता कोण हरतंय म्हणा, बघू म्हणा आपण. हा? <laughs> बुवा.
हाय टोचाले ना पण.
असं धरायचं असतं का? असं धरायचं असते.
मला काय माहिती असणार असतंय.
अरे बाबू, हरवून टाकलं. चिटिंग करायस का नाही तू?
काय?
मला सावध बी दिलं नाही.
ओके.
ए मग पुढे मला गुदगुल्या होतात. थांब, इथं बघ, इकडे बघ बापड्या, इकडे बघ.
इकडे बघ पप्पा, हा पप्पा बघ.
Oh my God. Mamma हरली, मम्मा हरली, मम्मा हरली.
बघा ती बघायली.
ये. अजून एकदा, अजून एकदा. हा.
नाही बाबा, माझ्या ताकद खाली काय तर ठेवावं लागतं, टोचायले म्हणा.
बरं, थोडा आदर कर. हा, तू तू कुठे कुठे काय करायची मला?
पिल्लू, पप्पाला हरव म्हणा. जरा हारला.
असं डायरेक्ट असा हात म्हणजे मग कसा उठणार आहे मला?
बाबू हात माझा.
हं? बुबुडे, मम्मा चिटिंग करत कोणी?
तर आमची आता ऑर्डर आलेली आहे ब्लिंकिटवरून.
Thank you.
त्याच्यात वेफरचं पॅकेट पाहिजे.
Okay.
वेफरचं पॅकेट पाहिजे मिस्टर त्याच्यात. करा बरं ओपन. आहे का नाही वेफरचं पॅकेट?
नाही, वेफरचं पॅकेट नाही याच्यात.
शिट.
याच्यात दूध आहे.
क्रिसमस मुळेच दिलं तर वाटतं त्याने मी वेफरचं पॅकेट फ्री
याच्यात मिरची आहे.
दिलं नाही.
याच्यात मिरची आहे
हा.
आणि हे साबुदाणा किती आहे?
अर्धा.
अर्धा एवढंच.
मग किती?
साबुदाणा उपवासासाठी. हे बिस्किट एक मागवलं.
मैदा.
ही मैदा वाटतो बहुतेक.
अर्धा.
हा, मैदा आहे. आणि हे मेन आहे, ह्याच्यासाठी एवढी सगळी ऑर्डर केली.
फरसाण.
म्हणजे हेच आणायचं होतं, पण म्हणलं बाकीचं पण घ्यावं लगेच. काय काय नव्हतं आम्हाला डीमार्टमध्ये भेटलं नव्हतं. हे शेंगदाणे आणलेत 1 किलो.
ते काय शेंगदाणे 1 किलो.
छान आहेत, सेम आहेत.
दुसरं आणखीन काय? लिंबू नाही मागवलं?
हे काय हा रवा आहे वाटतं, सुजी, लिंबू. लिंबू मस्त आहेत.
किती दिले तर? किती दिले तर?
6 आहेत वाटतं.
6 आहेत. बघा की कसे दिलेत. एक मोठं, नंतर एक त्याच्यापेक्षा छोटं, एक त्याच्यापेक्षा छोटं, एक त्याच्यापेक्षा छोटं, एक त्याच्यापेक्षा छोटं. बघा डोकं चलवी देत, उगाचच करत नाही ती सगळं.
ओके, बरं चला भेळ बनवू मस्त आता, एकदम एक नंबर कडक स्पायसी भेळ बनवू मस्त.
मग काय, 20 रुपयाला तुम्हाला सगळे मोठे मोठे लिंब नाही देत. चला बनवा, तुम्ही बनवा.
बरं चला मस्त भेळ बनवू. चल मी बनवतो आज. काय विशेष नाही, काय विशेष
कट करून देऊ का मी तुम्हाला सामान?
नाही, राहू दे, मी करतो.
नको मिस्टर, मी देते करून. अरे बाबू, फरसान तर फोडा की बघा तर कसला आहे.
असेल तसं असेल.
फरसान ओपन करा, बघू द्या ना कसला आहे ते.
कोण ना मग ह्याला फोडायला हे का असं आहे, लिहिलंय की तिथं राव.
पण हा अच्छा, मला तर सगळं सपकच दिसायलंय. खाऊन बघा.
वर तर वेगळं दाखवलं होतं.
छान आहे. लाल नाही आहे, फक्त येलो आहे. नाही शाबू सुद्धा टाकलाय त्यात. छान आहे, पसंत आया हमको.
दगड ठेव.
आपण काय होतो मिस्टर?
म्हणून ती वर झालंय.
काय असं काय कुठे दुसरं शाबू?
पुढं आहे त्याच्यामध्ये. आज विषय झाला आज.
ते बसत नाही अहो, मी काय बसून बघितलं नाही का?
बसते का?
मला माहित नाही.
आणू इकडं. हा इकडं. इकडं झाडे.
कशात?
मी थोडा उशीर तुझ्यापेक्षा, त्यामुळे मी जरा दिसत नाही. पण झोपली का नाही?
हो हो, झोपली ना, एवढं काय आम्हाला काय दिलं काय दिलं?
नाही म्हणलं गपचूप इकडं तिकडं बघायला काय लेकरं म्हणलं.
आम्हाला काहीच नाही तिची. नाही का?
ओके, असं म्हणलं का मी?
मग काय? मग काय म्हणालो मी? लेकरू एकटाच बघायला का इकडे तिकडे? इथं झालेली आहे आमची भेळ तयार. इकडे केलेले आहेत अंड्याच्या 2 पोळ्या आणि इकडे आमच्या मिस्टरांनी 2 लिंब कट केले. तर नुसतं आंबट चेक करून टाकते, नुसतं आंबट. मस्त.
लिंबू पण आहे त्याच्यावर.
तर चला, एन्जॉय करतो आम्ही आता भेळ भेळ पराठे आमची.